हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर बघू शकताय इथं भरपूर ताईंनी आपल्याकडं ऑर्डर दिलेल्या होत्या. पावलांच्या ऑर्डर, पट्टींच्या ऑर्डर, मोरांच्या ऑर्डर, खूप साऱ्या रांगोळ्या आपल्या सेल झालेल्या आहेत. परंतु जेवढ्या मला शक्य झालं तेवढं घाईमध्ये मी फक्त थोडेसे व्हिडिओ शूट केलेले आहेत, तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर करते. आणि या सगळ्या ताईंना मला धन्यवाद म्हणायचं होतं, म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे शॉर्टमध्ये. तर सगळ्यांची पॅकेजिंग वगैरे करून सगळ्यांनाही दिलेलं आहे आणि आणखीनसुद्धा ऑर्डर सुरू आहे. ज्यांना कोणाला रांगोळ्या मागवायच्या आहेत त्यांनीसुद्धा रांगोळ्या मागवू शकताय. दसरा जवळ आलेला आहे, दिवाळीच्या ऑर्डर सुरू झालेल्या आहेत. दिवाळी दसऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही सवाष्णींना जे बोलवता तर त्यावेळेला ब्लाऊज पीस वगैरे देण्यापेक्षा तुम्ही अशा रांगोळ्या जर गिफ्ट दिल्या तर त्यांच्या उपयोगाला येतील. तर त्यासाठी सुद्धा छोटे छोट्यापासून आपल्याकडं रांगोळ्या आहेत. बल्कमध्ये होलसेल दरामध्ये मी रांगोळ्या देत असते. त्याच्यानंतर जे आहे तर ते उलन उलन वगैरे, glue gun, glue stick, rexine, रांगोळीसाठी जे काही मटेरियल लागतं ते सगळ्यांचं साहित्य मी पुरवते. त्यानंतर हे बघा ट्रेसिंग पेपरसुद्धा आपण सुरुवात केलेली आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई ट्रेसिंग पेपर पाहिजे, ट्रेसिंग पेपर पाहिजे, तर आता आपण ट्रेसिंग पेपरसुद्धा सुरुवात केलेली आहे. तर एका ताईंचे बघा इथं मोराची डिझाईन होती, तर तीसुद्धा मी आज कंप्लीट करून दिलेली आहे. आणि भरपूर साऱ्या पट्टीच्या वगैरे ट्रेसिंग पेपर आपले गेलेले आहेत, ते फक्त शूटिंग वाचून राहतं. तर तुम्हालाही कुणाला ट्रेसिंग पेपर पाहिजे असतील तर तुम्ही मागवू शकता. अगदी कमी दरात मी ठेवलेले आहेत, कारण मी मीच शिकवत असते बिना ट्रेसिंग पेपरचं आपण कशा प्रकारे आपण डिझाईन काढू शकतो हे शिकवत असते. त्यामुळं ट्रेसिंग पेपरचे रेट मी खूप कमी ठेवलेले आहेत. इथे रेक्झिन बघू शकता, रेक्झिनसुद्धा पॅकिंग करून घेते मी. बऱ्याच ताईंच्या ऑर्डर आहेत. तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात, विश्वास ठेवून ऑर्डर दिलीत त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. सहकार्य केलं आणि इथून पुढे जे ऑर्डर देणार आहेत त्यांनासुद्धा सांगणं एकच की अगोदर पेमेंट करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.